नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, एकनाथ शिंदेवर दिल्लीहून दबाव, शिंदेंचा झाला गेम, शिंदे झाले पुरते हैराण. मित्रांनो, काय प्रकरण सविस्तर जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. महाराष्ट्रात लोकसभेचे मिशन 45 पूर्ण करण्यासाठी भाजपचे केंद्रीय नेते 48 पैकी 32हून अधिक जागा आपल्याकडे खेचून आणण्याच्या प्रयत्नात आहेत. त्यासाठी मित्रपक्ष शिंदेंना व अजित पवार गटावर त्यांच्या हक्काचे काही मतदारसंघ सोडून देण्यासाठी त्यांच्यावर दबाव टाकला जात आहे. या प्रकरणामुळे महायुतीत तणावाचे वातावरण आहे. भाजपच्या या दडपशाही विरोधात शिवसेनेचे शिंदे गटाचे नेते ज्येष्ठ रामदास कदम व अजित पवार गटाचे मंत्री छगन भुजबळांनी आवाज उठवला आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व प्रदेश भाजपचे इतर नेते त्यांना संयमाने उत्तर देत आहेत. आतापर्यंत बंद दारा बैठकीत होत होते हे वाद आता चव्हाट्यावर येऊ लागले आहेत. भाजपचे काही नेते शिवसेनेचे उमेदवार पाडण्याचे काम करत आहेत, त्यांनी केसाने गळा कापू नये अशी टीका शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी केली होती. त्याला प्रत्युत्तर देताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की भाजपकडे 105 आमदार असतानाही आम्ही आमच्यासोबत आलेल्या एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपद दिले. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, भाजपने शिंदे गटाचा गेम केला आहे का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद.